नमस्कार. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. तसे पाहिले तर आपल्या भारतात सणांची नुसती रेलचेलच असते. दर महिन्याला एक ना एक सण असतोच असतोच. पण आपल्या स्त्रियांसाठी मात्र नैवेद्याची तयारी करा, साफसफाई करा, भांडी घासा आणि आलेल्या पाहुण्यांची उठबस करा, ह्यामध्येच सर्व वेळ जातो. आपण स्वतःसाठी असा वेळ काढूच शकत नाही सणांमध्ये. पण आता नुकत्याच पार पडलेल्या मंगळागौर, श्रावणातली मंगळागौर आणि गणपती गौरीच्या फुगड्या, यामध्ये आपण सर्व मैत्रिणी एकत्र स्वतःसाठी वेळ काढण्यासाठी येतो, जे आनंदाचे क्षण जगण्यासाठी येतो, त्याला या जगात तोडच नाही. तो वेळ म्हणजे अमूल्य वेळ आपण एकमेकींसोबत साजरा केलेला असतो. आणि अशा या कार्यक्रमात उखाण्यांची रेलचेल तर काही विचारूच नका. साऱ्याच जणी एकापेक्षा एक सर्रास असे उखाणे घेतात. तुम्हाला तर माहितीच असेल. पण आज मी तुमच्यापुढे एक मजेशीर उखाणा, एक गमतीशीर उखाणा सादर करते. ऐका हां. घेतल्या पाटल्या घेतल्या, घेतला राणी हार. घेतल्या पाटल्या घेतला, घेतल्या राणी हार. ठुशी घेतली, चिंचपेटी घेतली, घेतला लक्ष्मी हार. ठुशी घेतली, चिंचपेटी घेतली, घेतला लक्ष्मी हार. अंगठी घेतली, वेल घेतला, बाजूबंद आणि वाकी. अंगठी घेतली, वेल घेतला, बाजूबंद आणि वाकी. आंबोड्यातली फुलेही घेतली, आता राहिलं नाही काही बाकी. हा, नथही घेतली मोत्यांचीच. तन्मणी आणि तोडे सोन्या मोत्याचेच झाले. तन्मणी आणि तोडे सोन्या मोत्याचेच झाले, म्हणून चांदीचेच घेतले सारे. जोडवे जोड मासोळ्या, पैंजण घेतले पायी. जोडवे जोड मासोळ्या, पैंजण घेतले पायी. छल्ला घेतला, मेखला घेतला, आता राहिले नाही काही. घेऊन झाला सारा साज, म्हणून करीन म्हणते मी आत्ता नट्टापट्टा. घेऊन झाला सारा साज, म्हणून करीन म्हणते मी आता नट्टापट्टा. अगं बाई, घाईघाईत राहिली ना बिंदी आणि कंबरपट्टा, तोही घेतला. मनासारखी खरेदी झाली म्हणून हसत होते गाली. मनासारखी खरेदी झाली म्हणून हसत होते गाली. तोवर आशिषराव आमचे म्हणतात कसे, "अगं मेघा, उठ उठ, पहाट झाली, पहाट झाली." कसा वाटला जरूर सांगा. धन्यवाद.